मित्रांनो, आज खरं तर आपण या त्रिकाया हॉटेलचं शूट करण्यासाठी आलेलो होतो, मात्र या त्रिकायाचे म्हणजे यांचं जे कराडचं आउटलेट आहे ना, ते पुण्याचं आउटलेट आहे. इथले रेग्युलर कस्टमर कस्टमर म्हणण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज मालोजीराजे भोसले तिसरे ते आपल्याबरोबर आहेत. राजे नमस्कार.
नमस् नमस्कार.
त्रिकायाचे तुम्ही रेग्युलर कस्टमर आहात, इथं नेहमी व्हिजिट करत असतो, पुण्यात आलं किंवा कराडला आलं, काय आवडतं तुम्हाला इथलं?
येस. येस. इथलं butter chicken is very very famous आणि त्यांचे naans are made with love, त्यामुळं ते खायची एक वेगळीच मजा येते.
okay okay. <laughs> मग इथं आले की तुम्ही नेहमी ते ऑर्डर करत असता?
येस, आणि त्यांचं कॅरमल कस्टर्ड सगळं झाल्यानंतर the caramel custard is a must try.
ओके,
त्यांचं खाल्ल्याशिवाय इथनं बाहेर पडूच नका.
बाहेर पडूच नका.
बटर चिक बटर चिकन आणि
बटर चिकन जे आहे हे आलेलं आहे. राजांना सर्व करायला त्रिकायाचे राहुल सर आपल्याबरोबर आहेत, जे आज आपण खरंच त्यांचं त्यांच्याबरोबरच बोलणार होतो, मात्र राजे आल्यामुळं आज ते थोडेसे बिझी आहेत, त्यामुळं थोड्या वेळ त्यांच्याशी बोलूयात.
Thank you.
ह्या ठिकाणी आल्यानंतर ह्या जी स्पेशल डिश आहे, अनेक स्पेशल डिश आहेत त्या आपण नंतर बघणारच आहोत काय काय आहे ते. मात्र आज महाराजांबरोबर बसण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे. एक आपलं भाग्य आहे, आपल्या चॅनलचं भाग्य आहे की आज आपण त्यांच्याबरोबर आहोत आणि राहुल सरांमुळे आपल्याला हा योग आलेला आहे. सर, आणखीन काय काय ट्राय केलं तुम्ही इथं?
मी त्यांचा अख्खा मेन्यू ट्राय केला.
सगळा म्हणजे किती वर्षापासून जाताय तुम्ही?
अख्खा म्हणजे सगळा. आता त्रिकायाचं आणि आमचं कनेक्शन आहे मागच्या सहा महिने सहा सात महिन्यापासून आहे.
ओके
कधी पण मी साताऱ्यावरनं किंवा पुण्यावरनं कोल्हापूरला जाताना प्रवास करताना मस्ट स्टॉप म्हणजे कराडला तो स्टॉप झालेला आहे. तिथं गेल्यानंतर राईट फ्रॉम the शेफपासनं ते ओनरपर्यंत it's like a family.
Okay. आणि अक्कलकोट देवस्थानचंही तुमचं खूप जवळचं कनेक्शन आहे.
Yes yes
मागच्या वेळेस तुम्ही एक तुमची एक न्यूज यांची एक न्यूज आपण कव्हर केली होती, मला वाटतं सेहेचाळीस एकर चाळीस एकर जागा यांनी अक्कलकोट देवस्थान डेव्हलपमेंटसाठी दिलेली आहे.
forty forty acre, चाळीस एकरामध्ये आपण.
आणि अक्कलकोट देवस्थानचं संपूर्ण सर्वे सर्वा म्हणता येईल. थोडंसं वैशिष्ट्य सांगताय का आम्हाला?
सो अक्कलकोट एक खूप पवित्र जागा आहे. ती स्वामी महाराजांच्या नावाने आपण ओळखली जाते ती जागा. आपण आता तिथे एक नवीन प्रोजेक्ट चालू करतो आहोत, त्याचं नाव अनुभूती म्हणून आहे. तर मला अक्कलकोटला शिफ्ट होऊन नाही म्हणलं तरी एक साधारण चार वर्ष झाले. लॉकडाऊनच्या काळात मी अक्कलकोटला शिफ्ट झालो, तेव्हापासून माझी अक्कलकोटची जर्नी सुरू झाली. जर्नी सुरुवात म्हणजे फ्रॉम नास्तिक टू आस्तिक, इथून सुरुवात माझी जर्नीची जर्नीची माझी सुरुवात इथूनच चालू झाली.
ओके.
आणि त्यानंतर मग महाराजांनी महाराजांच्याच आदेशावरती राजा असं म्हणता येईल मला, आपण हा अनुभूती प्रोजेक्ट उभा करत आहोत. त्याच्यामध्ये अक्कलकोटमध्ये आत्तापर्यंत जे काय काय नाही आहे ते आपण सगळं अंडर वन रूफ आणायचा आपला प्रयत्न करतोय. सुर सर्वप्रथम म्हणजे आपण एक एकशे आठ फुटाची स्वामी महाराजांची मूर्ती तिथं स्थापन करणार आहे.
ओके
त्याच्या आजूबाजू आपण आणि ती मूर्ती आपण राम तळाच्या सेंटरला उभी करत आहोत. त्याच्या आजूबाजू आपण एक फूड कोर्ट करत आहोत. पलीकडच्या साईडला आपण पंचकर्मा रिसॉर्ट करत आहोत. तसंच भक्तांना आल्यानंतर एक गार्डन असावं आणि लहान मुलांना स्वामी महाराजांचं अट्रॅक्शन करण्यासाठी आपण एक त्यांचं वॉक थ्रू करतोय. म्हणजे त्यांचं मूर्तीच्या स्वरूपात जसे स्वामी महाराज प्रकट झाल्यापासून कर्दळीवनातून ते समाधी घेस तोपर्यंतची अख्खी जर्नी दाखवत आहोत. ह्याच्याच बरोबर आपण तिथं दोनशे खोल्यांचं अपार्टमेंट पण करत आहोत, का तर येणाऱ्या भक्तांना तिथं राहण्याची चांगली सोय व्हायला पाहिजे. आणि अक्कलकोट राजघराण्याचा एक नियम आहे की देवाचा एकही रुपया घरात येता कामा नाही. तर आपण हा जो प्रोजेक्ट केला आहे त्यातनं बऱ्याचशा रेव्हेन्यू अर्निंग गोष्टी भरपूर आहेत. तर तोच रेव्हेन्यू जनरेट झाल्यानंतर, अक्युमुलेट झाल्यानंतर माणसाची वृत्ती चेंज होते. म्हणून आपण ते अक्युमुलेट करूनच देत नाही आहे. आपण त्याचं युटिलायझेशन आपण एक हॉस्पिटल करत आहोत तिथं, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल.
ओके अच्छा.
आणि हे सगळा जो काय रेव्हेन्यू जनरेट होणार अनुभूती प्रोजेक्टमधून तो गोरगरिबांच्या मोफत मेडि मेडिकल सर्व्हिससाठी आपण प्लॅनिंग करत आहोत, वापर करणार आहेत.
मोफत तिथं ओके वापरणार आहेत. म्हणजे अकलकोट देवस्थानचं जे गाव आहे तिथले राहणारे जे लोक असतील त्यांना जर मेडिकल फॅसिलिटीज कुठली हवी असेल तर ती या हॉस्पिटलमधनं फ्री मिळेल.
जी जी पाहिजे असेल कारण जी आता कारण मी चार वर्षापासून अक्कलकोटमध्ये राहतोय, मला जाणवलं की मी पहिले एज्युकेशनवाला प्रोजेक्ट चालू करणार होतो, पण मी रिअलाईज केलं की आता एक्झिस्टिंग पॉप्युलेशन is really वयस्कर लोक भरपूर आहेत.
ओके
पहिलं आपण ज्या आहेत त्या लोकांना नीड कम्प्लीट करू, मग next project is going to be for the education, म्हणजे ते पण आपल्याला फ्रीज करायचं आहे.
ओके next ओके.
जसं फूड, क्लोथिंग, शेल्टर हे बेसिक रिक्वायरमेंट्स आहेत माणसाचे, तसंच education and medical facility is also equally important.
आम्ही थोडंसं ऐकलंय की तुम्ही आधी नास्तिक होतात, म्हणजे देव मानत नव्हतात.
जी नाही नाही
म्हणजे अक्कलकोट देवस्थान, एक तर तुम्ही राजे घराण्यातले, महाराजांचे वंशज, महाराज तुळजाभवानीला खूप मानायचे, तसे सगळ्या देवांना हे करायचे आणि अक्कलकोट देवस्थान आहे.
मानायला
मग हा ड्रॅमॅटिकल चेंज कसा काय झाला?
ॲक्च्युली बघायला गेलं तर आहे ना, ॲज अ यंग स्टुडंट मी कधीच मंदिर आणि ह्या टुरिझममध्ये कधीच आलो नव्हतो. त्यामुळं मी नास्तिक म्हणण्यापेक्षा मी अज्ञानही होतो असं मी म्हणू शकतो अबाउट हे देवधर्म वगैरे, मला अज्ञानही होतो मी त्याच्या बाबतीत.
बर. धर्म, यस.
मग झालं कसं, अक्कलकोटला जाऊन राहिल्यानंतर आपल्या पुण्यतिथी एक महाराजांची पुण्यतिथी दरवर्षी असते, तर त्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला आपल्या राजघराण्याचा अभिषेक असतो आणि राजघराण्याकडनं महाप्रसाद असतो, पंचपक्वानाचा महाप्रसाद असतो. तर त्या प्रसादाला जर का मला दरवर्षी अक्कलकोटला जावंच लागतं, म्हणजे आपल्या राजघराण्याकडनं आधी पण जात होतो मी, फॉर्मॅलिटी म्हणून जायचो, पण आता आता मी भक्ती म्हणून जातो.
आधी पण जात होतात, पण एक फॉर्मॅलिटी म्हणून जायचा. ओके,
पण त्या जेव्हा केव्हा मी मंदिरात जायचो तेव्हा माझ्या सगळी जी अडकलेली कामं आहेत ती सगळी एका आठवड्याभरात निघून आली.
वा,
मग आमचे दिवाणजी आले, मला म्हणाले की राजे बघा तुम्ही महाराजांचं दर्शन घेतलं म्हणून तुमची सगळी कामं झाली. मी म्हणलं नाही दिवाणजी, दिस इज हे आपण मेहनत घेतलेल्याचं वर्षभराचं कष्टाचं फळ आहे म्हणाले. मग दिवाणजी म्हणाले ठीक आहे, आपण परत एकदा जाऊया आणि आपण पालखीला जाऊया. So I went for the पालखी आणि पालखीचा एक्सपिरियन्स एवढा प्रसन्न पालखीचा एक्सपिरियन्स आहे अक्कलकोटचा. आणि ती दर गुरुवारी होती, दोन्ही मंदिरांमध्ये होते. आणि ती पालखी अटेंड केल्यानंतर परत माझी उरलेली कामं झाली. मग मी म्हणलं there is काहीतरी आहे, हा काहीतरी आहे, देव ताकद आहे.
समथिंग is there, ताकद आहे.
आणि नंतर हळूहळू असे एक एक अनुभव आले, मी ते एक्सप्लेन नाही करू शकत, पण एवढे ब्युटिफुल अनुभव आले की मग मी तो अज्ञानीचा ज्ञानी झालो आणि मग माझी स्पिरिच्युअल जर्नी तिथून चालू झाली असं म्हणता येईल मला.
त्यामुळं म्हणजे काय म्हणतात त्याला, राजे बिकम भक्त.
हो हो, ते करून घेतलं.
हा,
म्हणजे मला वाटायचं की मी नास्तिक आहे वगैरे, पण ती महाराजांची काय म्हणतात ती परीक्षा चालू होती सुरुवातीपासून. आता मला कळायला लागलं की मला का अक्कलकोटला आणण्यात आलं, का मला ह्या गोष्टीचा ट्रेनिंग देण्यात आलेलं लहानपणी.
आणण्यात आलं.
कारण सा सर्व माझे स्कूल फ्रेंड्स वगैरे होते, त्यांना त्या गोष्टी शिकवण्यात येत नव्हत्या ज्या मला शिकवण्यात येत होत्या. तर मी नेहमी विचारायचो आईंना हे का? मला तुमचं आयुष्य भविष्यात वेगळं असणार आहे, तुम्ही आता शिकून घ्या, भविष्यात तुम्हाला तेच कामी येणार आहे.
मित्रांनो, आपला हा खरं तर फूड ब्लॉग आहे, म्हणजे हॉटेल संदर्भातला ब्लॉग आहे, परंतु आज आपण हा वेगळा थोडासा थोडासा वेगळा घेतला. यांची आपण नंतर अक्कलकोटला जाऊनच एक स्पेशल एपिसोड करणार आहे. राजांनी मागच्या वेळेस सुद्धा आम्हाला इन्व्हिटेशन दिलेलं होतं आणि आता गुरुपौर्णिमेच्या दिवसाचं इन्व्हिटेशन आपल्याला आहे, त्यामुळं मे बी आपण गुरुपौर्णिमेला अक्कलकोटला असू आणि त्यावेळेस हा डिटेल व्हिडिओ जो आहे, राजेघराणे, त्यांचा महल, त्यांच्याकडे असलेले त्या काळातले शस्त्रास्त्र आणि एक विशेष वस्तू आहे जी आपण त्या दिवशी तुम्हाला दाखवणार आहोत काय आहे ते, जी महाराजांबरोबर होती. ही कोणती डिश आहे राहुल सर? मलाई मकई सिग्नेचर डिश आहे सर.
ही आपली सिग्नेचर डिश आहे.
यांच्या सर्व सिग्नेचर डिशेस ज्या आहेत, स्पेशालिटी डिशेस, त्या येणारच आहेत आणि हळूहळू आपण एक एक डिश बघूयात काय काय आहे ते. आपलं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा, कारण की असे वेगवेगळे पदार्थ ज्यावेळेस आम्ही तुमच्यासाठी वेगवेगळ्या हॉटेलमधले घेऊन येतो तिथं तुम्ही लगेच जाऊन ते पदार्थ टेस्ट करा, हेच आमचं त्यामागचं उद्दिष्ट असतं. त्यामुळं सबस्क्राईब करा.